Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
अहिल्यानगरपासून काही अंतरावर असलेल्या बोरानगर गावचा एक तरुण रोज शहरात दूध विकायला जायचा. हाच तरुण पुढे सरपंच झाला. सरपंच झाल्यानंतरही दूध विक्रीचा व्यवसाय तसाच सुरू होता. पण दूध विक्री करतानाच लोकांच्या समस्या सोडवणं, त्यांच्या दुधाला भाव मिळवून देणं या गोष्टींसाठी हा तरुण नेता लढायला लागला. पुढे परिस्थिती अशी आली की गावकरी म्हणाले, आता अडचणी सोडवण्यासाठी आमदारच व्हावं लागतंय. ही स्टोरी आहे आमदार शिवाजी कर्डिले यांची. शिवाजीराव कर्डिले यांचं वयाच्या सहासष्टाव्या वर्षी निधन झालं. पण शिवाजीराव कर्डिले यांनी अहिल्यानगरमधलं जे राजकारण सेट केलं ते पुढचे कित्येक दशकं कायमच राहणार आहे. नगरच्या राजकारणाला कायम सोयऱ्या धायऱ्यांचं राजकारण म्हटलं जायचं, कारण शिवाजीराव कर्डिले यांच्या तीन मुली अशा तीन कुटुंबात होत्या, ज्या तीन कुटुंबाभोवतीच अहिल्यानगरचं राजकारण कायम फिरतं. शिवाजीराव कर्डिले यांची राजकीय कारकीर्द कशी होती आणि निधनापूर्वी त्यांचं एक स्वप्न कसं अपुरं राहिलंय तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story dot com. Shivajirao Kardile स्वतः आमदार असो नसो त्यांचा रुबाब कायम होता. ते कायम किंगमेकरच्या भूमिकेत असायचे. अहिल्यानगरची महापालिका, तिथले नगरसेवक, महापौर, उपमहापौर, शहरात संग्राम जगताप हे त्यांचे जावई, सगळं सोयऱ्या धायऱ्यांचंच आहे असं कायम नगरच्या राजकारणात म्हटलं जायचं. शिवाजीराव कर्डिले खरं तर सरपंच होते, पण त्यानंतर त्यांची कारकीर्द खरी खऱ्या अर्थाने एकोणीसशे पंच्याण्णवला सुरू झाली. एकोणीसशे चौऱ्याण्णवला तेव्हाचे जे आमदार होते तत्कालीन राहुरी विधानसभेचे, नगर नेवासा राहुरी हा तेव्हा मतदारसंघ होता, तेव्हाचे जे आमदार होते दादा पाटील शेळके हे लोकसभेत गेले आणि शिवाजीराव कर्डिले यांच्या राजकारणाचा मार्ग मोकळा झाला. एकोणीसशे पंच्याण्णवला काँग्रेसच्या ज्या उमेदवाराला तिकीट मिळालं त्यांच्या विरोधात स्थानिकांनीच बंड केलं. त्यांना त्यांच्या उमेदवारीला विरोध होता काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचाच. याचा फायदा शिवाजीराव कर्डिलेंना झाला. लोकांनी त्यांना अपक्ष उभा राहण्यासाठी गळ घातली. शिवाजीराव कर्डिले अपक्ष उभा राहिले आणि निवडून सुद्धा आले. शिवाजीराव कर्डिले एकदा विधानसभेत पोहोचल्यानंतर त्यांनी परत मागे वळून पाहिलं नाही. एकोणीसशे पंच्याण्णवला महायुतीचं राज्यात पहिल्यांदा सरकार आलं होतं. उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत त्यांचे संबंध चांगले तयार झाले. त्या सरकारला अपक्षांचं सरकार म्हटलं जायचं, कारण जे काही आमदार कमी पडत होते ते अपक्ष आमदार होते आणि या अपक्षांच्या बळावरती हे सरकार चालू होतं. त्यामुळे अर्थातच शिवाजीराव कर्डिले यांचंही महत्त्व प्रचंड वाढलं. शिवाजीराव कर्डिले यांनी मतदारसंघातली मोठमोठी कामं मंजूर करून घेतली, लोकांचं मन जिंकलं.
त्यामुळेच कदाचित त्यावेळी पवारांची राष्ट्रवादीची स्थापना झाली होती आणि महाराष्ट्रात लाट होती पवारांची. पवारांकडे जाण्याचा ओढा सुरू होता. मातब्बर नेते पवारांकडे जात होते. एकोणीसशे पंच्याण्णवच्या सरकारमधले अनेक अपक्ष आमदार जे मंत्रीसुद्धा होते ते पुढे पवारांकडे गेले. पण शिवाजीराव कर्डिलेंना खात्री होती की त्यांना कुठल्याही पक्षाच्या झेंड्याची गरज नाही. त्यांनी ही निवडणूक अपक्ष लढवली आणि एकोणीसशे नव्याण्णवला दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. या आमदारकीनंतर पुढे दोन तीन वर्षातच म्हणजे दोन हजार तीनला त्यांना पवारांनी राज्यमंत्रीपदाची संधी दिली. शिवाजीराव कर्डिले पहिल्यांदाच लाल दिवा घेऊन फिरायला लागले. राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर जिल्ह्यात त्यांचा रुबाब आणखी वाढला. बांधकाम साहित्य विक्रीचा व्यवसाय, दूध व्यवसाय हे असे व्यवसाय त्यांचे होतेच. त्यामुळे जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क होता आणि त्या बळावरती सगळ्या नेत्यांशी त्यांचे संबंधही चांगले होते. पुढे दोन हजार चारला ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार झाले. दोन हजार चारला जरी आमदार झाले असले तरी दोन वेळा अपक्ष झालेला हा नेता कुठल्याही पक्षाच्या चौकटीत बसणारा नव्हता. त्यामुळे काही दिवसातच त्यांचे राष्ट्रवादीसोबत खटके उडायला लागले. राष्ट्रवादीसोबत जमेनसं झाल्यानंतर पुढे काही दिवसातच म्हणजे दोन हजार नऊच्या निवडणुकीला त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत त्यांचे रिलेशन्स चांगले होते आणि या संबंधांच्या बळावर गोपीनाथ मुंडे त्यांना माझा नगरचा पैलवान असं कायम म्हणायचे. गोपीनाथ मुंडेंच्या नेतृत्वात ते भाजपात गेले आणि तिथून पुढे ते कायम मुंडे निष्ठावंत बनले. गोपीनाथ मुंडेंनी त्यांना आमदार केलं. दोन हजार नऊला ते आमदार झाले. नंतर गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर पंकजा मुंडेंसोबत ते कायम राहिले. मुंडे गटातले आमदार अशीच त्यांची ओळख बनली. दोन हजार चौदाला सुद्धा ते आमदार झाले. दोन हजार चौदाला आमदार झाल्यानंतर मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पराभव जरी झाला असला तरी शिवाजी कर्डिले हे नाव असं होतं, या नावाभोवती वलय असं होतं की ते आमदार असो वा नसो त्यांच्या निवासस्थानावरचा जनता दरबार हा कायम तसाच भरायचा. त्या जनता दरबारातली गर्दी ही कधीही कमी होत नव्हती. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात मध्ये कोरोनाचं संकट असेल किंवा अनेक घडामोडी असतील, शिवाजीराव कर्डिले लोकांच्या सुखदुःखात कायम उभा राहिले. स्वतःच्या आरोग्याची चिंता न करता कोरोना काळात त्यांनी लोकांना मदत केली. लोकांना रेमडेसिवीर देण्यासाठी शिवाजीराव कर्डिलेंकडे लोकांच्या फोनची आणि लोकांच्या गर्दीची रांग असायची. शिवाजीराव कर्डिलेंनी लोकांना मदत केली. यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मात्र शिवाजीराव कर्डिले विधानसभेला उभा राहिले आणि त्यांनी पुन्हा कमबॅक केला. दरम्यानच्या काळात ते जिल्हा बँकेचे अध्यक्षही झाले होते, त्यामुळे त्यांचा रुबाब आणखी वाढला होता. त्याच काळामध्ये आमदार झाल्यानंतर दोन हजार चोवीसला जेव्हा ते डिसेंबर महिन्यात हिवाळी अधिवेशनासाठी नागपूरला गेले तेव्हा त्यांना अर्थातच विचारलं गेलं कॅबिनेटच्या विस्तारावरती. शिवाजीराव शिवाजीराव कर्डिलेंनी खंत बोलून दाखवली, मी पाच सहा टर्मचा आमदार आहे, मला सुद्धा संधी, या सगळ्या अनुभवाचा सन्मान व्हायलाच हवा.
शिवाजीराव कर्डिले यांनी मनातली खंत जरी बोलून दाखवली असली तरी त्यांनी कोणतीही नाराजी जाहीर केली नव्हती, कारण त्यांना खात्री होती की किमान अडीच वर्षानंतर का होईना बाकीच्या ज्या ज्येष्ठ आमदार आहेत त्यांचा सन्मान पक्षाकडून राखला जाईल. मात्र नियतीला वेगळंच काही मजूर होतं. त्या दरम्यान शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झालं. शिवाजीराव कर्डिले यांनी जगाचा अचानक निरोप घेतला. येत्या काळातल्या निवडणुका आणि सगळ्या घडामोडी या सगळ्यांच्या दरम्यान ते आपल्या समर्थकांना पोरकं करून गेलेत. शिवाजीराव कर्डिले यांना या व्हिडिओच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.